I T park Hinjewadi परिसरामध्ये अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणारे कॉल सेंटर सायबर पोलिसांनी छापा टाकून दोन कॉल सेंटरचा केला पर्दाफाश. अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणाऱ्या दोन कॉल सेंटरवर पिंपरी चिंचवड शहर सायबर पोलीस आणि पिंपरी चिंचवड शहर पुणे शाखा क्रमांक दोनच्या पथकाने छापा टाकून पर्दाफाश केला आहे. तसेच या कारवाईमध्ये जवळपास वीस कॉम्प्युटर, तीन हार्ड डिस्क ताब्यात घेऊन पोलिसांनी कॉल सेंटरचे मालक आणि कर्मचारी अशा एकूण जवळपास तेवीस जणांवर गुन्हा दाखल केला आहे. हिंजवडी परिसरामध्ये स्काय हाय सोल्युशन आणि टेक लॉ सोल्युशन ह्या अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणाऱ्या दोन कॉल सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला आहे. अमेरिकन मेडिकल हेल्थ डिपार्टमेंटमधून बोलतो असे, तसेच अमेरिकेतील कम्युनिटी चॉईस फायनान्शियल कंपनीतून बोलतो आणि मेडिकल हेल्थ डिपार्टमेंटमधून बोलतो असं सांगून अमेरिकेतील नागरिकांचीही कॉल सेंटर मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक करत होते. तसेच अमेरिकन नागरिकांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे त्या माहितीद्वारे अमेरिकन लॉ फर्मकडे तक्रार करून त्यांच्याकडून डॉलर स्वरूपात मोबदला घेतला होता, असं पोलीस तपासात उघडकीस आलं होतं. या प्रकरणात सायबर पोलिसांनी स्काय हाय सोल्युशन या कॉल सेंटरचे मालक सागर कुमार यादव, मॅनेजर आनंद पंकज सिन्हा आणि ते टेक लॉ सोल्युशन कॉल सेंटरचे मालक धनंजय साहेबराव कासार आणि मॅनेजर हर्षद शंकर खामकर यांच्यासह इतर एकोणवीस कर्मचाऱ्यांना बेड्या ठोकल्या आहेत.